नमस्कार मित्रांनो, Great Guide यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी मोठा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. या अगोदर अर्ज प्रक्रियेमध्ये 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज करण्याची परवानगी महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेली होती, परंतु माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये फेरफार करून अर्ज केल्याचे उघड झाले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड समोर आल्याकारणाने ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. 6 सप्टेंबर 2024 ला नवीन GR नुसार अर्ज करण्याची प्रक्रिया ही फक्त अंगणवाडी सेविकामार्फत केली जाईल असे शासन परिपत्रकात नमूद केले आहे. तर आज जो GR प्रसिद्ध झाला आहे तो हा GR आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. थोडक्यात म्हणजे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये आता थोडी मंदी जाणवत असल्याकारणाने अंगणवाडी सेविका मार्फत फॉर्म भरण्यात यावे असं या GR मध्ये नमूद करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आजचा हा GR Maharashtra शासनाने प्रसिद्ध केला आहे. संपूर्ण GR वाचायचा असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या GR ची लिंक देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा पूर्ण GR व्यवस्थित वाचून घेऊ शकतात. या GR मध्ये असं काही स्पष्टपणे लिहिलेलं नाही, ते फ्रॉड होत असल्या कारणाने अंगणवाडी सेविका यांच्याकडे हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया देण्यात येत आहे. परंतु असा अंदाज लावला जात आहे की पोर्टल ओपन असल्या कारणाने कोणीही रजिस्ट्रेशन करू शकतं आणि कोणीही फॉर्म भरू शकतं, त्यामुळे हे अंगणवाडी सेविकामार्फत ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया केली जात आहे असा एक अंदाज आहे. तर पूर्ण GR तुम्ही वाचू शकतात. यानंतरची प्रक्रिया जी आहे ऑनलाईन अर्ज करण्याची ती फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत केली जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.